नमस्कार, रानभाजी महोत्सव तर 2024 तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बघूया की आपल्या शेतकरी कुटुंबांनी कोणत्या कोणत्या प्रकारच्या रानभाज्या आणलेल्या आहेत आणि खरेदीसाठी पण आणलेले आहेत आणि त्या बनवलेल्या पण आहेत. आणि बाबा, तुमचं नाव काय?
श्रीरंग रामचंद्र गलगले.
हा, तुम्ही काय काय आणले आज?
माझी शेतकरी उत्पादक कंपनी आहे.
हा.
त्या शेतकरी उत्पादक कंपनीमार्फत मी सर्व धान्य आणि पालेभाज्या आणलेल्या आहेत.
हा. हा.
पालेभाज्याच्या संदर्भात आमचे विद्याधर शिंदे सांगतात माझ्याकडे.
दिले का पैसे?
तुमच्या टीम मध्ये किती असे लोक आहेत जे आपल्या तुमच्या ॲग्रो आपले शेतकरी आहेत ते आपल्या
आमचे आमच्या शेतकरी
ठीक आहे.
शेतकरी भागांमध्ये असे किती असे शेतकरी आता
आमच्या शेतकरी उत्पादन कंपनीत 10 गट आहेत आणि त्या 10 गटात जवळजवळ 1000 सभासद
10 गट.
तिकडे घ्या झाड घे त्याला.
आहेत.
हा.
1000 सभासद असल्यामुळे प्रत्येक सभासदाकडून आम्ही प्रत्येक आयटम वेगवेगळा, भाज्या वेगळ्या करणार असतो, बाकी तांदूळ उत्पन्न वेगळा करणार असतो, गहू उत्पन्न करणार असतो. त्या सर्वांच्यापासून आपण एकत्र करतो.
अशाच प्रकारे शेतकरी बघा बांधव आपण भेटलो आहोत. किती आपलं उत्पन्न होतं एका महिन्यात?
माझा कंपनीचा टर्नओव्हर जवळजवळ 70 ते 80 लाख रुपये टर्नओव्हर वार्षिक.
आणि वर्षाचा? वर्षाचा. खूप म्हणजे हे बघू शकता किती आयुर्वेदिक भाज्या असतात आणि 70-80 हजार
लाख.
लाख.
70-80 लाख कमाई आहे ह्यांची.
लाख.
पण हे शेतकरी बांधव आपल्याला खूप प्रकारच्या भाज्या उपलब्ध करून देतात आणि जे आपण बघू शकता आता काय काय आणलेलं आपण.
या भाज्या सर्व प्रकारच्या भाज्या सांगा.
हा पिंपळ आहे.
भाज्यांचे नाव सांगा.
सांग, बोला. आगाडा, गोडचवडा, करवंद आहे.
नाही, नाही.
त्यांना ते
ठीक आहे.
ते मोठ्या कुंडीत लावा असं.
हा.
शेवगा आहे, आळू आहे, कुरडू आहे,
नाही, तुम्ही शेताकडून
धरा आता. त्यांना द्या, त्याला घेत्या.
मॅडम घ्या.
त्यांना देताना घ्या साहेब, देताना घ्या.
घ्या घ्या.
करवंद आहे, करवंदाची रोपं आहेत.
काय इंडोनेशियन करवत आहेत म्हणजे.
करवंदापासून आम्ही आचार बनवतोय, चटणी बनवतोय, जाम. कुंडी मोठी कर.
बघू शकता ही करवंद, त्याच्यापासून ह्यांनी लोणचं बनवलेलं आहे आणि त्याच्यापासून हा जाम पण बनवलेला आहे, तुम्हाला दाखवू शकते. हे बघा, आणि ह्याची ही रोपं आहेत, ही छोटे छोटे रोपं विकायसाठी आहेत आणि जर तुम्हाला पाहिजे असेल तर संपर्क करू शकता ह्या शेतकरी बांधवांना.
भालगा भालगा.
आणि अजून काय काय आहे काका तुमच्याकडं?
माझ्याकडे आता धानाची भाजी आहे.
ही धानाची भाजी आहे, हा भालग्याची भाजी आहे, लाल भालगा, भालकी संपलेली आहे.
भालगा. भारती संपली.
पिळंदी सरप्याच्या वाटात
अजून कोणती भाजी आहे?
कोणाला?
पिळंदी आणि.